Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कुस्त्या लावण्यावरून यात्रा कमिटीत खडाजंगी. आळसंदमध्ये यात्रा कमिटीच्या बैठकीत काय घडलं? SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, play group, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
खानापूर तालुक्यातील आळसंद इथं होणाऱ्या शिवजयंती यात्रेनिमित्त येथील गणपती मंदिरात यात्रा कमिटीची बैठक नुकतीच संपन्न झाली. यात्रा शांततेत पार पडण्यासाठी यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी काही निर्णय घेतले. येथील गणपती मंदिरात आज यात्रा कमिटी व ग्रामस्थांची बैठक झाली. यात काही मुद्दे अनेकांनी मांडले. यात्रेची वर्गणी गोळा करण्यासाठी नव्याने एक पथक तयार करण्यात आलं. या बैठकीत दिलावर मुल्ला या गावकऱ्यानं कुस्त्याबाबत कमिटीसमोर एक मुद्दा मांडला. यावेळी नेमकं काय घडलंय पाहूयात.
आपल्या गावात म्हणतो बाबा बरीचशीच अशी माणसं आहेत ती आपल्या वडिलाच्या, भावाच्या, मित्राच्या स्मरणात कुस्त्या ठेवणारी, पण तिथून आपण पोचत नाही. आणि आपल्या यात्रा कमिटी म्हणजे काय तुम्ही माहिती आहे कुस्तीची 100, 200, 400 रुपये आपल्या गावात नाव मोठं होत नाही. बरीच माणसं अशी आहेत की बाबा माणसाला एक माणूस म्हणतो बाबा एक बाजार कुस्ती लावा, माणसं 100 लावते ती, तिथून आपण पोहोचलं पाहिजे. कुस्त्यावर तुम्ही भर द्या.
बरोबर आहे की, पण होतंय कसं माहिती आहे का, कुस्त्याच्या मी कुस्ती लावणार आहे वर्ग
हो सरपंच,
वर्गण देऊन तुम्हाला किती रुपये कुस्ती लावायची?
चेअरमन,
हा,
अमोल भैया, ऐका की माझं, त्या यात्रा कमिटीचा आणि त्या कुस्तीचा काही संबंध ठेवायचा नाही. वैयक्तिक कुस्ती आहे नाही. ए बाबा, तू किती भरणार? 10 लाख. तुझं नाव लिहित सध्या महाराज पहिले दुसरा शेवट आहे.
नाही, पण ते आधी दोन दिवस आपण काय बाहेर पोरगान पण बोलवायचे ते हो.
हा
पाहिजे की.
हा हा, कुस्त्यावर आपल्या भर द्यायला पाहिजे.
वैयक्तिक दोन
हा हा हा.
बरं का, म्हणजे हे आता लिस्ट काढल्या बरोबर आहे, त्यातली खरोखर माणसं आली पाहिजे. त्यांना मागल्या वेळेला बराचसाच त्रास, आम्हा दोघा चौघासनी लय त्रास झाला. त्यांना बरेच लोक बाजूला गेली, कोण आली कोण आहे त्याच्यातनं आम्ही रेटून आपलं कारण का एक गावची यात्रा आहे, कुणाची वैयक्तिक देवाची धर्माची यात्रा नाही, आपल्या देवस्थानचीच यात्रा आहे शिवाजी महाराज. त्यामुळे आपल्या गावची म्हणून सगळ्यांनी आता हिरिरीने पाळायचं आहे ह्या वर्षी. आता जी नावं घेतो ही काही कमिटी नाही, ती पळणाऱ्यांची नावं आहेत सगळ्यांची. किरण सोपान कचरे, विकास अमृत मोरे, अजित हिम्मतराव जाधव. आता आमच्यात लग्नाचा कार्यक्रम आहे पण तरी पण मी वेळ देणारच आहे. अण्णासो बामदास जाधव, अविनाश वसंत कारंडे, अमर प्रकाश जाधव, साहेबराव पांडुरंग जाधव, हरीश प्रकाश पाटील, दादासो रामचंद्र जाधव, संदीप पांडुरंग जाधव, प्रकाश संभाजी जाधव, अक्षय नितीन पाटील, संतोष तुकाराम जाधव, सत्यवान बापू शिरतोडे, जितेंद्र चंद्रकांत पवार, पोपट दत्तू जाधव, बापूराव बाळासू जाधव, राधेश्याम पोपट जाधव, भरतप्पा जाधव, दिलावर बादशाह मुल्ला. हे फक्त यांनी वेळ देऊन आणि अजून कोण राहिला असेल तर त्यांनी हे करा आणि सगळे.
अजून कोणी इच्छुक आहे? अजून कोणी इच्छुक आहे का? नाव घ्या. आहे का?
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.